मी टोकियोत असताना ज्या प्रसंगाला टाळत होतो तो आला. तिथे भारत जपान मित्रमंडळात नंदा परुळेकरांनी माझ्या भाषणाचा कार्यक्रम ठेवला. त्यातल्या त्यात व्यापक म्हणून भारतीय संगीताची तोंडओळख असा विषय मी निवडला. त्या दिवशी जपानी श्रोत्यांना दोन भारतीय वक्त्यांना तोंड द्यावे लागले. एका ख्यातनाम पंजाबी लेखकाने भारतीय नाट्य असा विषय निवडला होता. त्याने रामलीला, नौटंकी इत्यादी लोकनाट्याची रंगबिरंगी चित्रे विजेरीक्षेपकांच्या सहाय्याने दाखवीत भाषण केले. दशरथ राजाला तीन राण्या आणि चार मुलं. I mean चार राण्या आणि तीन मुलं. नो नो, तीन राण्या, पहिली कौशल्या, दुसरीचं नाव विसरलो आणि तिसरी अशीच, काय बरं तिचं नाव? ह्या ढंगातले त्याचे भाषण ऐकून संगीतविषयक चुका करण्याचा मलाही धीर आला. आणि त्याचा चित्रक्षेपक तर माझा पेटी तबला अशा थाटात इंग्रजीतून साग्रसंगीत व्याख्यान देऊन मी जपान्यांना हैराण केलं. माझ्या व्याख्यानाचे जपानी रूपांतर करणारी दुभाषी बाई जेरीला आली. त्यातून एक दोनदा प्रात्यक्षिक म्हणून थोडेसे गाऊन ह्याचेही भाषांतर करा असे सांगून तिला रडकुंडीला आणले.